हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी एक वाटी ज्वारीपासून काय पदार्थ बनणार आहे तो पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, एक वाटी ज्वारी घेतलेली आहे मी, पाण्यात भिजत ठेवली होती 12 तास. स्वच्छ छान अशी पाण्यात भिजलेली आहे. तिला स्वच्छ पाण्यात धुवून घेतली होती. आता पुन्हा एकदा आपण तिला स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. हे पहा, छान अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण हिला कुकरमध्ये घालणार आहोत. हे पहा, कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहे. तर जेवढी ज्वारी असेल त्या दुप्पट पाणी घालायचं आहे आपल्याला. हे पहा, आता आपण थोडंसं मीठ घालते यामध्ये. मीठ हलवून घेऊया जरा आणि कुकरच्या एक 7 शिट्ट्या मी करून घेणार आहे. हे पहा, कुकरच्या 7 शिट्ट्या करायला ठेवूया. तर पहा, 7 शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी खोलून दाखवते किती छान आपली ज्वारी शिजलेली आहे ते. पहा, मस्त अशी मऊसूद ज्वारी शिजलेली आहे, पाहू शकता. हे पहा, तुम्हाला हे करून दाखवते मी. छान अशी ज्वारी शिजलेली आहे आपली. तर काय नाश्ता बनणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साहित्य काय काय लागतं ते बघूया. ज्वारी, मीठ, जिरं, कढीपत्ता, मिरची, बटाटा घेतलेला आहे एक किसून, साल काढून कापून घेतलेला आहे बटाटा. तर पहा, आता कढई तापायला ठेवलेली आहे गॅसवर. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या तेल घालूया. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. पहा, तेल छान गरम झालं की आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. जिरं घालून घेऊया. तेल मस्त असं जिरं तडतडलं आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. आता त्यामध्ये मिरच्या घालणार आहे हिरव्या. हे पहा, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही मिरच्या टाकू शकता. तर मिरच्या छान अशा मस्त थोड्याशा फ्राय करून घेऊ. छान छान अशा फ्राय झाल्या की आपण त्यामध्ये बटाटा घालणार आहोत. एक छोटा बटाटा घेतला होता, त्याची साल काढून कापून घेतलेला आहे. कच्चा बटाटा आहे, त्यामुळे आपण परतून घेऊया थोडंसं याला. उकडलेलं देखील टाकू शकता असेल तर, मी कच्चा टाकला आहे या ठिकाणी. तर थोडासा आपण परतून घेऊ जरा एक 5 मिनटं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की समजेल काय छान असा चवीचा पदार्थ बनणार आहे ते. तर पहा, फक्त एक वाटी ज्वारीपासून अगदी पोटभरीचा असा पदार्थ बनणार आहे. तर पहा, बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये उकडून घेतलेली ज्वारी घालणार आहोत. खूप छान लागतो पदार्थ खायला. हे पहा, छान अशी ज्वारी घालून घेतलेली आहे आपण त्यामध्ये. एकच वाटी होती छोटी, केवढी अशी छान फुललेली आहे, पाहू शकता तुम्ही.
4 जण आरामात खाऊ शकतात. हे पहा, आता मीठ घालूया यामध्ये चवीप्रमाणे आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. छान अशी हलवून घेऊ व्यवस्थित आपण त्याला आता. आणि वरून मी थोडीशी आता कोथिंबीर घालते, आणखी चव छान लागते. हे पहा, मस्त अशी छानपैकी हलवून घेतलेली आहे आपण आता. पहा छान अशी. आता मी त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळणार आहे. लिंबाने काय तर आणखी चव छान लागते त्याला. तर पहा, लिंबू पिळून घेतलेला आहे एक. मी सर्व करून दाखवते. पहा किती छान अशी डिश दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी खिचडीसारखी वाटत आहे ना, कळणार पण नाही खिचडी की ज्वारीपासून आपण हा पदार्थ बनवला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. Thank you.